आज या माध्यमातून एक गोष्ट आपण प्रकर्षानं महाराष्ट्रातल्या युवा पिढीनं बघितली पाहिजे. ह्या व्यसनात असताना आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील त्या ठिकाणी निर्व्यसनी आहेत, देशाचे पंतप्रधान निर्व्यसनी आहेत, आमचे अजितदादा साहेब त्या ठिकाणी निर्व्यसनी आहेत, जयंत पाटील साहेब असतील, सुधीर भाऊ असेल, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, आम्ही सुपारी सुद्धा खात नाही म्हणून इथपर्यंत पोहोचलो आणि इथपर्यंत जाऊ शकलो. छत्रपती शिवाजी महाराज निर्व्यसनी होते. आज असे असंख्य त्या ठिकाणी उदाहरणं घेता येतील, ज्यांनी निर्व्यसनी राहिलेत त्यालाच त्या ठिकाणी पुढे जाता येतं. मी भाऊ फक्त एक छोटासा विषय सांगतो. मी माझ्या आम्ही त्या ठिकाणी साखर कारखान्यामध्ये काम करतो. आम्ही साखर कारखान्यात नियम बनवलाय, जर दारू पित असेल, गुटखा तंबाखू खात असेल तर नोकरी देणार नाही आणि सापडला तर लगेच कामावरनं काढतो. जोपर्यंत आपण त्या ठिकाणी अवेअरनेस आणणार नाही. आणि मग सरकार या ठिकाणी माझी विनंती आहे की सरकारनं ही एक वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी आपल्याला वाढवून आणि दहा हजाराचा दंड वाढवून त्या ठिकाणी दारू सार्वजनिक ठिकाणी भेट पिल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्यावरती कडकातली कडक कारवाई झाली तर अशा गोष्टींना आळा बसल. आणि तिथं त्या ठिकाणी ज्या सार्वजनिक एरियामध्ये होतंय तिथल्या पोलीस स्टेशनच्या बाबतीमध्ये देखील तिथल्या इन्चार्जवरती काही ना काही तर कारवाई करण्याची तरतूद देखील ह्यामध्ये करावी. बिलावर बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.